नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशाच्या भागात आपण युनायटेड किंगडम म्हणजे यू केमध्ये नुकतंच खासदार jeremy corbyn आणि zara sultana यांनी जाहीर केलेल्या नव्या पक्षाच्या घोषणेचा आढावा घेणार आहोत. युकेतलं राजकारण गेल्या काही वर्षात खूप अस्थिर आणि वादग्रस्त बनलं आहे. ब्रेक्झिट आणि आर्थिक संकट, मजूर पक्षाची अंतर्गत लढाई आणि israel पॅलेस्टीन संघर्षावरून निर्माण झालेली खदखद यामुळं राजकीय वातावरण गढूळ झालं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कॉर्बिन आणि सुलताना यांनी एक नवीन राजकीय पक्ष स्थापन करण्याचा निर्णय का घेतला याचा आज आपण मागोवा घेऊयात. युकेमधलं राजकारण नेहमीच दोन प्रमुख पक्षांभोवती फिरत आलं आहे, कन्झर्वेटिव्ह किंवा हुजूर म्हणजे टोरीज आणि मजूर म्हणजे लेबर पक्ष. मात्र गेल्या काही दशकांमध्ये या दोन पक्षांच्या विचारधारा आणि धोरणांमधला फरक कमी होत गेला. टोनी ब्लेअर यांच्या नेतृत्वाखालच्या न्यू लेबरनं एकोणीसशे नव्वदच्या दशकात मध्यममार्गी बाजारपेठ केंद्रित धोरणं स्वीकारली, ज्यामुळं लेबरची पारंपरिक समाजवादी विचारधारा मागं पडली. यामुळे डाव्या विचारसरणीच्या मतदारांमध्ये असंतोष वाढला. दोन हजार आठच्या जागतिक आर्थिक संकटानंतर युकेमध्ये काटकसरीचं म्हणजे ऑस्टेरिटीचं धोरण आलं. या धोरणांमध्ये सार्वजनिक खर्चावर आणि सरकारी सुविधांवर टाच आणली जाते. david cameron यांच्या कन्झर्वेटिव्ह सरकारनं सार्वजनिक खर्चात मोठ्या प्रमाणात कपात केली, ज्याचा परिणाम सामान्य नागरिकांवर, विशेषतः कामगार वर्गावर झाला. याच काळात ukip म्हणजे यू के I P सारख्या नव्या पक्षांनी युरोपियन युनियन विरोधी भावना भडकवायला सुरुवात केली, ज्यानं ब्रेक्झिटच्या राजकारणाला चालना मिळाली. ब्रेक्झिट म्हणजे युरोपियन युनियनमधून ब्रिटननं बाहेर पडावं ही मागणी. दोन हजार सोळाच्या ब्रेक्झिट जनमत चाचणीनं युकेमध्ये अभूतपूर्व राजकीय उलथापालथ झाली. या ब्रेक्झिटनं देशाच्या आर्थिक आणि सामाजिक संरचनेला हादरे दिले आणि याचा परिणाम आजही इथं दिसून येतो. ब्रेक्झिट हा युकेतल्या नव्या राजकारणाचा टर्निंग पॉईंट मानला जातो. दोन हजार सोळामध्ये बावन्न टक्के मतदारांनी युरोपियन युनियन सोडण्याच्या बाजूनं मत दिलं, तर अठ्ठेचाळीस टक्क्यांनी युनियनमध्ये राहण्याच्या बाजूला मत दिलं. या निकालानं देशात प्रचंड ध्रुवीकरण झालं. कन्झर्वेटिव्ह पक्षात अंतर्गत कलह वाढला आणि थेरेसा मे यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर boris johnson यांनी गेट ब्रेक्झिट डन या घोषणेसह दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली आणि ती जिंकलीही. पण ब्रेक्झिटनंतर आर्थिक अस्थिरता वाढली. व्यापार करारांमधल्या अडचणी, पुरवठा साखळीतल्या समस्या यामुळं महागाई वाढली आणि सामान्य नागरिकांचं जीवनमान खालावलं. या सगळ्या अस्थिरतेमुळं लेबर पक्षाला संधी होती, पण लेबर पक्ष अंतर्गत गटबाजी आणि नेतृत्वाच्या प्रश्नांमुळं कमकुवत झाला. याच काळात jeremy corbyn यांचं नेतृत्व उदयास आलं.
jeremy corbyn दोन हजार पंधरामध्ये लेबर पक्षाचे नेते झाले. त्यांचा उदय हा पारंपरिक समाजवादी विचारसरणीचा पुनर्जन्म मानला गेला. कॉर्बिन यांनी सार्वजनिक सेवांचं राष्ट्रीयकरण, श्रीमंतांवर जास्त कर आणि परराष्ट्र धोरणात युद्धविरोधी भूमिका घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सतराच्या निवडणुकीत लेबर पक्षानं अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी केली, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पक्षाला मोठा पराभव पत्करावा लागला. याला अनेक कारणं होती, जसं की पक्षाची ब्रेक्झिटबाबतची अस्पष्ट भूमिका, कॉर्बिन यांच्याबाबतचा अंतर्गत विरोध आणि त्यांच्यावर लादले गेलेले अँटीसेमिटिक असल्याचे आरोप. कॉर्बिन यांच्या डाव्या नेतृत्वाखालच्या लेबर पक्षात अँटीसेमिटिझमच्या आरोपांनी मोठा वाद निर्माण केला. दोन हजार वीसमध्ये इक्वालिटी अँड ह्युमन राईट्स कमिशनच्या अहवालात लेबर पक्षात अँटीसेमिटिक म्हणजे ज्यू धर्मियांविरोधात भेदभाव आणि छळ झाल्याचे दावे करण्यात आले. कॉर्बिन यांनी या अहवालाला प्रतिसाद देताना असं म्हटलं होतं की अँटीसेमिटिझमचा प्रश्न त्यांच्याविरुद्ध राजकीय कारणांसाठी अतिरंजित पद्धतीनं प्रस्तुत केला गेला. यामुळं त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांची पक्षातून हकलपट्टी करण्यात आली. कॉर्बिन यांनी स्वतंत्र उमेदवार म्हणून आयलिंग्टन नॉर्थमधून निवडणूक लढवली आणि ती जिंकली. त्याच दरम्यान israel पॅलेस्टीन संघर्ष हा युकेच्या राजकारणातला एक संवेदनशील मुद्दा बनला. कॉर्बिन यांनी नेहमीच पॅलेस्टाईनच्या स्वातंत्र्याचा पुरस्कार केला आणि israel च्या धोरणांवर टीका केली. त्यांच्या याच भूमिकेमुळं त्यांना पॅलेस्टाईन समर्थकांकडून पाठिंबा तर मिळाला, पण त्याचवेळी त्यांच्यावर झालेला अँटीसेमिटिक असल्याचा आरोपही समोर आला. zara sultana एक तरुण आणि प्रभावी खासदार, त्यांनीही पॅलेस्टाईनच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी युके सरकारवर गझामध्ये नरसंहारात सहभागी असल्याचा आरोप केला आणि israel ला शस्त्रास्त्र पुरवठा बंद करण्याची मागणी केली. सध्याच्या लेबर सरकारनं पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्या नेतृत्वाखाली गझामधल्या परिस्थितीला भयानक आणि असह्य म्हटलंय, पण काही खासदारांना सरकारची ही भूमिका पुरेशी आक्रमक वाटत नाही. सुलताना यांनी पॅलेस्टीन ॲक्शन या गटाला पाठिंबा दिला, ज्याला सरकारनं दहशतवादी गट म्हणून घोषित केलं. या सगळ्या वादामुळं लेबर पक्षात डाव्या आणि मध्यममार्गी गटांमधली दरी वाढली. याच महिन्याच्या सुरुवातीला zara sultana यांनी लेबर पक्षातून राजीनामा देत कॉर्बिन यांच्यासोबत नवीन पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली. या पक्षाचं नाव अजून ठरलं नसलं तरी तात्पुरतं your party असं संबोधलं जातं. या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे या पक्षाचा उद्देश असणार आहे सामाजिक असमानता, गरिबी आणि युद्धविरोधी धोरणांना प्राधान्य देणं. सुलताना यांनी लेबर सरकारवर टीका करताना म्हटलं की सरकारला सामान्य लोकांचं जीवन सुधारण्यात अपयश आलंय. त्यांनी गझामधील परिस्थिती, दोन मुलांच्या लाभ मर्यादेवरून झालेला वाद आणि हिवाळी इंधन भत्त्याच्या कपातीवरून सरकारला लक्ष्य केलं.
कॉर्बिन यांनी या पक्षाला लोकांचा पक्ष म्हणून पुढे नेण्याची इच्छा व्यक्त केली, जो सामुदायिक कार्यपद्धती आणि जमिनीशी नाळ असलेल्या चळवळींवर आधारित असेल. या पक्षाच्या घोषणेबाबत तरुण मतदार आणि डाव्या विचारसरणीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतो. एका सर्वेक्षणानुसार कॉर्बिन यांच्या नेतृत्वाखालील या नव्या पक्षाला तब्बल दहा टक्के मतं मिळू शकतात. यात अठरा ते चोवीस वयोगटातल्या मतदारांचा मोठा समावेश असण्याची शक्यता वर्तवली जाते. युके सध्या आर्थिक आणि सामाजिक आव्हानांशी झगडते. ब्रेक्झिटनंतर व्यापारी अडचणी, वाढती महागाई आणि ऊर्जा संकट यामुळे सामान्य नागरिकांचं जीवन कठीण झालंय. लेबर सरकारनं काही सुधारणा नक्कीच जाहीर केलेल्या आहेत, जसं की एन एच एस म्हणजे ब्रिटनच्या राष्ट्रीय आरोग्य सेवेमध्ये सुधारणा, मोफत नाश्ता क्लब आणि भाडेकरूंच्या अधिकारांचं संरक्षण. पण सुलताना आणि कॉर्बिन यांच्यासारख्या नेत्यांना हे पुरेसं वाटत नाही. त्यांचा नवा पक्ष सामाजिक न्याय, सार्वजनिक सेवांचं राष्ट्रीयकरण आणि श्रीमंतांवर जास्त कर लादण्यावर भर देणार आहे. आता प्रश्न आहे, कॉर्बिन आणि सुलताना यांच्या या नव्या पक्षाला यश मिळेल का? युकेमधल्या भारतासारख्याच असलेल्या फर्स्ट पास्ट the post निवडणूक पद्धतीमुळं छोट्या पक्षांना खासदार निवडून आणणं कठीण आहे. पण गजासारख्या मुद्द्यांमुळं मुस्लिम आणि तरुण मतदारांमध्ये या पक्षाला पाठिंबा मिळू शकतो. याशिवाय लेबर पक्षातल्या डाव्या गटांचा असंतोष आणि स्टार्मर यांच्या मध्यममार्गी धोरणांमुळं हा पक्ष लेबरच्या मतांचा हिस्सा देखील खाऊ शकतो. पण यामुळं रिफॉर्म युके सारख्या उजव्या पक्षांना फायदा होण्याचाही धोका काही जणांकडून व्यक्त केला जातोय. jeremy corbyn आणि zara sultana यांचा नवा पक्ष युकेतल्या राजकारणात नवं पर्व सुरू करेल का, हा प्रश्न खुला आहे. ब्रेक्झिट, आर्थिक संकट, israel पॅलेस्टाईन वाद यामुळं युकेतलं राजकारण खूपच जटिल झालंय. कॉर्बिन आणि सुलताना यांचा पक्ष सामाजिक न्याय आणि शांततेच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतोय खरा, पण त्यांना यशस्वी होण्यासाठी मजबूत संघटन आणि स्पष्ट धोरणांची गरज पडेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.